Sir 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 ते संजय गांधी निराधार योजना. आई आज कलेक्टर ऑफिसला आले होते, कसं काय?
आमच्या पगारी बंद झाल्या म्हणून कलेक्टर साहेबाकडे आलो होतो. दोन्ही तहसीली हिंडून हिंडून इथं आलो. आमच्या पगारी चालू करा म्हणून इथं आलो.
मै हा
आणि आम्ही मग कॅम्प पाठवू, मग तुमच्या तिथं सारे येतील जमा करून सनी, मग तुमचे नाव घेऊ आणि तुमच्या पगारी चालू करू.
या अगोदर चालू होती का पगार? मानधन चालू होतं का?
हा, होती.
किती महिन्याला भेटते मानधन?
अं, दोन महिन्याला, तीन महिन्याला दीड महिना गेला.
किती भेटतात? दीड हजार रुपये. आता किती दिवस झाले बंद आहे?
आता मग आपल्याला झाले तीन महिने.
हम्म.
हम्म.
काय कारण, काय बंद आहे?
आले नाही, सांगितलं नाही, सांगितलं.
काही सांगितलं का साहेबांना काऊन बंद? काय म्हटले साहेब मग?
ये- येईन येईन म्हणे. मग गगन जवळजवळ पाहिलं तर आली नाही पगार. मग इथं आलो,
बँकेत गेले होते का?
बँकेत गेलो होतो.
काय म्हणते बँकेतले साहेब?
ते म्हणे तहसीलला जा.
हम्म.
तहसीलला गेलो, मग इकडं आलो कदरून सनी.
हम्म. काय म्हटले साहेब मग?
काय म्हणे येऊ म्हणे तिथं पंप पाठवू.
काय नाव आहे आई तुमचं? नाव काय?
ठकूबाई तुकाराम चोर मारे.
ताई, काय सांगाल, कलेक्टर ऑफिसला आल्या होत्या, काय तक्रार आहे?
अं, मला म्हणजे माझ्या घरचे वारून तीन वर्ष झालेत. अं, मला काही निराधार पगार नाही आणि कोणतीच सरकारी ल- योजनेचा लाभ नाही मिळत. आणि त्याच्यामध्ये माझ्या कुटुंबामध्ये दोन मुलं एक मुलगी आहे आणि अं, निराधार पगार मला चालू व्हावे यासाठी मी अं, कलेक्टर साहेबांकडे आले होते आणि अं,
आणि याच्या पहिले तुम्ही कुठं तक्रार दिली किंवा कोणाकडे काही मागणी केली का?
हा, तहसील तहसीलमध्ये दोन तीन वेळेस फॉर्म वगैरे भरले, पण ते काय आलेले नाही. त्यांनी मला दोन वेळेस पोच पावते दिलेले आहेत, पण त्याचा काही मला लाभ भेटला नाही. दोन तीन वेळेस चक्कर मारलेली, आज या उद्या या, त्याच्यामुळे ते मी काय आता अं, ते काही न- निर्णय असा घेतला की कलेक्टर ऑफिसलाच अं, यावा आणि तिथं बोलावा.
काय नाव तुमचं?
अं, सिंधू राजेश सुवानमारे.
आमचे साहेब वरून पाच वर्ष झाले, दोन तीन ठिकाणी कागदपत्राची केली मी तयारी, पण एकाही ठिकाणी काही झालं नाही. असं वाटतंय पगार चालू झाली पाहिजे आपल्याला. विधवा महिलाला तर असतेच ना पगारी, पण आपल्याला झालीच नाही अजून चालू, त्याच्यामुळे इथपर्यंत यावं लागलं आम्हाला.
या संदर्भात तुम्ही तहसीलला, संबंधित विभागाला अर्ज वगैरे केलेत का अगोदर?
हो, तहसीलला करेल, पण तरी पण झालं नाही.
हम्म.
तहसीलला म्हणजे असं दुसऱ्या जवळ गेल्या करू म्हणतात, होईल म्हणतात, पण झालं नाही अजून.
काय म्हणतात ते?
किती वर्षापासून तुम्ही प्रयत्न करताय?
फक्त दोन वर्षापासून, त्याच्या अगोदर नाही केले. दोन वर्षापासून कागदपत्र दिले, पण ते काय आपलं झालंच नाही. म्हणून आता ते भाऊ आले, ते म्हणे चला म्हणे आपल्याला करायचंय, पैसे वगैरे जायचं कलेक्टर ऑफिसला, आपण जाऊन साहेबाला भेटू आणि कागदपत्र करून सनी तुमच्या पगारी चालू करून देऊ.
काय म्हटले साहेब?
साहेबाला बोललोच नाही ना, आता बोलायचं भेटायचं तर बोललोच नाही ना साहेबाला. ते दोन चार जणीच गेलते ना मध्ये, मध्ये न गेलो ना आम्ही.
भेटलं ना आतमध्ये.
आले होते, काय विशेष?
हा, कलेक्टर ऑफिसला आलो, पगार नाही म्हणून आलो पाच सहा महिन्यापासून कलेक्टर साहेबाला बोल नाही. हो, आम्हाला ते देणं आलं ते केले होईल, नाही तर काय होणार?
कुठलं मानधन?
आम्ही घरी बसून काय होत, काही भेटाना काही नाही. जा मारा चक्रा मारा बँकेत, साहेब लोक म्हणते जा या तिकडे जा, तहसीलला जा, कोर्टात जा, जा. आमच्याकडे काय. माझा कलेक्टर साहेबांनी आपलं चालू केलं.
किती दिवसापासून चक्रा मारताय तुम्ही?
चक्रा पंधरा दिवसाला आठवड्याला चक्कर चालू.
तहसीलला.
तहसीलवाले काय म्हणते?
तहसीलदार म्हणते येईल, ते मॅडम म्हणते येईनच म्हणते पगार, जा तुम्ही आली जा, काय करणार त्याला, जा मारा चक्रा, जा बँकेत जा म्हणते, आता येईल कागद आणा, अशी करा, जा या.
आज कलेक्टर साहेब काय म्हटले तुम्हाला?
काही नाही, पाच सहा महिने पहिली पगार येत होती.
कलेक्टर साहेब काय म्हटले आज मोठ्या साहेबाला भेटले तर?
आता कलेक्टर साहेब म्हणते आता देवा द्यायला पाहिजे, दिले म्हणजे आमचं बरं होईल सही करा समजा.
काय नाव आहे तुमचं?
राधा किरण चोर माझे.
अं, भाऊ काय सांगाल, आज कलेक्टर ऑफिस मध्ये आले होते, काय विशेष?
संजयनगर, शंकरनगर, निळकंठनगर आणि आपल्या जालना शहरातील ज्या सर्व माता बहिणी आहे आणि जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी जे संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, विधवा महिला योजना असेल आणि जे अपंग असेल त्यांच्यासाठी ज्या योजना आहेत, पण ज्या योजना नुसते जे बँकेमध्ये आणि तहसीलमध्ये फेरफटका मारू मारू त्यांचीच अतिशय म्हणजे हेळसांड होत आहे, त्यांची जी हेळसांड होत आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. त्यासाठी आज कलेक्टर साहेबांना आम्ही सर्व माता बहिणींच्या वतीने एक निवेदन देण्याकरता आलो होतो की ह्या ज्या वय वृद्ध माता बहिणी आहे, जे ज्येष्ठ नागरिक आहे, की त्यांना आता ह्या वयामध्ये आपण शासनाच्या चक्रा न मारता त्यांच्या घरी आपण एक असं शिबिर आयोजित करावं यासाठी. आणि इथं ज्या पगारी त्यांच्या सहा सहा महिने सात सात महिने ज्या महिला ज्या वयस्कर झालेल्या त्यांनी कुठं जायचंय की त्यांचं जे वय झालं म्हणजे तुमचं फिंगर येत नाही, इनव्हॅलिड फिंगर असं सांगतात. पण ज्या महिला आहेत मग त्यांनी जायचं कुठे? मग त्याच्यासाठी हे सरकार जे आहे तर त्यांनी आपण काहीतरी योजना करावं आणि त्यांना जे फिंगर येत नाही तर त्यांच्यासाठी आपण काय पर्याय व्यवस्था करायला पाहिजे यासाठी आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही आज आलो होतो. आणि आज सर्वांच्या वतीने तहसील कार्यालयामध्ये पण तहसीलदार मॅडमकडे, त्याच्यानंतर अजून जे काय मधातले ब्रोकर आहेत ते फक्त यांच्याकडून पैसे करून घेतात आणि ते त्यांचं काम होत नाही. मग त्यासाठी यांचं कुठेतरी काम झालं पाहिजे आणि या सगळ्यांना त्यांच्या घरी तहसील कार्यालयाचं एक दिवसाचं शिबिर आपण आयोजित करणार आहे. तर आताच कलेक्टर साहेबांनाही सांगितलं की एक दिवस तुम्हाला पूर्ण तहसील कार्यालय तुमच्या प्रभागामध्ये येईल आणि त्यांची सगळ्यांच्या ज्या काही समस्या असेल एका दिवसात सर्व तिथल्या सोडण्याचा प्रयत्न करेल असं आता सध्या जे आपले कलेक्टर साहेब आहेत त्यांनी आम्हाला आता सध्या तसं सांगितलेलं आहे की लवकरच तुमच्या दारामध्ये पूर्ण तहसील कार्यालय राहील म्हणे. एक दिवसाचं पूर्ण त्यांचं जे करून ज्या कुठल्याही समस्या असेल मग त्याच्यामध्ये तहसीलच्या संबंधित त्या सगळ्या एकाच याच्यात मध्ये तुम्हाला ते करून देईल.
अं, आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागात असेल, जे काही अं, निराधार योजनेचे जे काय संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अं, श्रावणबाळ असेल, या योजनेचा लाभ मिळावा यासाठी काही एजंट मधामध्ये येतात आणि त्यांच्याकडून पैसे घेतात. मात्र त्यांना कुठेही त्यांचा लाभ मिळत नाही किंवा फक्त पैसे घेऊन निघून जाते आणि हे भोळे बाबडी जनता जी आहे ते त्या आशाला अं, हे बळी पडते.
ब- बळी पडते ना मग ते.
मग अशासाठी तुम्ही नेमकं आता काय करणार ते थांबण्यासाठी?
मग हे थांबण्यासाठीच आम्ही ते सांगितलं साहेबाला की बाबा हे जे कुठेतरी थांबलं पाहिजे तर हे जे ब्रोकरकडे न देता तुमचं तहसील कार्यालयच आमच्या प्रभागामध्ये एक दिवस आणा आणि त्यांना जे निशुल्क आपल्याकडनं जे आहे सगळ्यांना त्याचा एका दिवसात तिथं लाभ करण्याचा प्रयत्न द्या. तर आता कलेक्टर साहेबांनी ते अतिशय ते यांनी एक सकारात्मक प्रतिसाद दिला आणि लवकरच म्हणे तुमच्या दारामध्ये पूर्ण आमचं तहसील कार्यालय राहील याचं त्यांनी आम्हाला सगळ्यांना एक आश्वासन करून टाकलेलं आहे सध्या.
काय नाव?
करण पाटील जाधव.